आता पाऊस दुनियाभराचा येऊन राहिला, नाही म्हणतो म्हणलं तरी पाऊस येते. आता या दिवाळीला सुद्धा एवढा मोठा पाऊस येऊन गेला. आता त्या पावसामुळं आपल्या तुरी लेट चालल्या. बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन येते, साहेब तूर फुटून नाही राहिली, तुरीला अजून फुल येऊन नाही राहिलं. त्यांना मी सांगतो की बाबा दिवाळीत एवढा मोठा पाऊस येऊन गेला आणि काही लोकांनी पाणी दिलं होतं दिवाळीच्या अगोदर, मग एवढं मोठं पाणी दिल्यानंतर ते तूर येईल का फुलावर लवकर? जोपर्यंत, कारण तूर पीक असं आहे जोपर्यंत त्याला ताण पडणार नाही, अशा जमिनी भेगायला जाणार नाही, फाकल्या फाकणार नाही, तोपर्यंत ते तेवढं फुलावर येतच नाही. म्हणून तुम्ही काळजी करू नका, तूर फुलावर येणारच आहे, त्याच्याबद्दल बिनधास्त राहा. परंतु हे आपलं मन जे आहे ना, हे जसं आईचं मन असते आपल्या मुलाप्रती, असं आपलं मन आपल्या शेतीप्रती आहे. आईला असं वाटते का आपलं मूल कधी बोलेल कधी बोलेल, कधी चालेल कधी चालेल, ते पायता पायता बोलते, पायता पायता चालते, भुरकून उडून चाललं जाते. आई वडील घरी राहते, मुलगा आपलं लग्न करून दुसरीकडे नोकरी असली ती कुठे चाललं जाते. अशासारखं तुमची तूर सुद्धा फुलावर येणार आहे. फक्त विनाकारण आता तूर फुलावर नाही बा म्हणून अमुक फवारा टमुक फवारा टमुक फवारा असं करू नका. त्याचं वय होऊ द्या. कोणत्याही गोष्टीचं वय झाल्यानंतरच त्या गोष्टी होतील असं होणारच नाही. पण ह्या तुरीमध्ये वय थोडं लांबते, कशामुळे तर पाण्यामुळं. म्हणून बिंदास राहा. आता ज्या काही फवारा झाल्या असेल त्या ठीक आहे, अळीचा अटॅक काही खूप नाही आहे, परंतु जेव्हा फुलावर सुटेल तेव्हापासून मात्र चांगले बुरशीनाशकाचा वापर करा आणि चांगलं उत्पादन त्या तुरीचं घ्या. आणि मी इथं जबाबदारीने सांगू इच्छितो, या क्षेत्रात इतक्या एकतीस वर्षापासून आहे मी, दरवर्षीपेक्षा यावर्षी तूर खूपच सुंदर पिकेल आपल्याला. का तर ओलावा भरपूर आहे, पाऊस स्वाती नक्षत्रातला झालेला आहे. जुने लोक म्हणायचे की सवात्यामध्ये पाऊस झाला की पर्यटक सुधारते, परंतु स्वाती नक्षत्रातला पाऊस हा तुरीला खूप चांगला राहणार आहे.